आणि किसान सन्मान योजनेचा हप्ता हा त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. दमदार सरींनी पिकांना मिळाला दिलासा. विदर्भ, मराठवाडा तसेच कोकणातील काही भागांमध्ये पाऊस झालेला आहे. बहुतांश राज्यामध्ये बरेच दिवस उघडीप दिल्यानंतर कोकण, मराठवाडा, वऱ्हाडसह विदर्भामधील काही भागामध्ये दिनांक 21 रोजी पावसाने पुन्हा दमदार हजेरी लावली. पाण्यावरती आलेल्या पिकांना या पावसामुळे मोठा दिलासा मिळाला. विदर्भामधील अकोला जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये अनेक मंडळांमध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान सुद्धा झालेले आहे. मराठवाड्यातील 30 मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. अकोला जिल्ह्यामध्ये पातूर, बाळापूर तालुक्यामध्ये पावसाने मोठे नुकसान केलेले आहे. झुनका गावामध्ये ठरले मजुरीचे दर आणि तास. गावामधील शेतकऱ्यांनी एकत्रित निर्णय घेऊन ग्रामपंचायतीला दिली माहिती. गडचिरोलीमध्ये विकासविरोधी कारवायांना विदेशामधून फंडिंग होत आहे, मुख्यमंत्र्यांचा दावा. नक्षल्यांनी बंदुका सोडून मुख्य प्रवाहामध्ये येण्याचे करण्यात आले आवाहन. शिक्षक बदल्यांची प्रक्रिया ही संथगतीने होत असून 5 टप्पे अद्यापसुद्धा शिल्लक आहे. शिक्षक संभ्रमामध्ये सापडले आहेत. विशेष संवर्ग 1च्या 793 शिक्षकांच्या बदल्या झालेल्या असून संवर्ग 2मध्ये 139 शिक्षकांनी नोंदवले पसंतीक्रम. 40 रुपये नव्हे तर शेतकऱ्यांना द्यावे लागतात 100 रुपये. CSC केंद्राच्या मानधनाबाबत शेतकरी अनभिज्ञ. लोणारमध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा तडाखा झालेला असून खरीपाला फटका बसलेला आहे. 25,000 हेक्टर क्षेत्र पाण्याखाली. कृषी समृद्धी योजना लॉन्च करण्यात आलेल्या असून 5,000 कोटींची गुंतवणूक करण्यात आलेली आहे. DBT तसेच प्रथम येणाऱ्यास प्राधान्य देण्यात येते. शेतीमध्ये आत्मनिर्भर बनण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात येत आहे. राज्यामधील लाखो शेतकऱ्यांना याचा थेट लाभ होणार आहे. जम्मू काश्मीर, हिमाचलमध्ये भूस्खलनामध्ये 5 जणांचा मृत्यू झालेला असून मध्य प्रदेशामध्ये कान्हा अभयारण्यामध्ये पुरात वाघाचा मृत्यू झाला. शेकडो नागरिक जखमी झाले. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस झालाय का? तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. असं काय घडलेलं आहे की मी राजीनामा देऊ, कृषी मंत्री कोकाटे म्हणाले. तसेच व्हायरल व्हिडिओ ही लहान बाब आहे, बदनामी करणाऱ्यांना मी न्यायालयामध्ये खेचणार आहे असे ते म्हणाले. तसेच जाहिरात स्किप करायला 42 सेकंद लागतात का असा विरोधकांनी सवाल केला आहे. शेतकरी मित्रांनो, या मुद्द्यावरती तुमचे मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. देवेंद्र फडणवीसांच्या कार्याची गती अफाट, शरद पवार तसेच उद्धव ठाकरे यांनी केले कौतुक. सोने चांदी बिटकॉइन जोरदार आपटणार, इतिहासामधील सर्वात मोठी घसरण येणार, बबल्स फुटायला सुरुवात झालेली असून गुंतवणूक सल्लागार रॉबर्ट कियोसाकी यांचा खळबळजनक इशारा.
अकोला जिल्ह्यामधील 4 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली असून घरांमध्ये शिरले पाणी, जनजीवन विस्कळीत झाल्यामुळे बाळापूर तालुक्यातील 150 घरांचे अंशतः नुकसान झाले. पारस येथे अतिवृष्टीने दानादान झालेले असून घरांमध्ये शिरले पाणी, ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला असून जीवनोपयोगी साहित्यांचे सुद्धा नुकसान झालेले आहे. खरीप पिके सुद्धा गेली खरडून. शिवार परिसरामध्ये हुमणी अळीचा कहर, 200 एकरांवरती पिकांचे नुकसान झालेले असून सोयाबीन, कापूस, तुरीचे नुकसान झालेले आहे. मदतीची केली जाते मागणी. लोणारला ढगफुटी सदृश्य पावसाचा तडाखा बसलेला असून 5 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 12 दिवसानंतर पावसाची जोरदार हजेरी, खरीप हंगामातील पिकांना बसलाय फटका, मदतीची केली जाते मागणी. जवळा पळसखेड येथे सुद्धा परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला असून सोयाबीन तसेच कपाशीचे नुकसान झालेले आहे. शेतशिवार सुद्धा जलमय झालेले असून अचानक झालेल्या पावसामुळे शेताला तलावाचे स्वरूप आलेले आहे. नुकसानग्रस्त भागांमध्ये पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची केली जाते मागणी. चिखली परिसरामध्ये हुमणी अळीमुळे पिकांचे झाले मोठे नुकसान, पंचनाम्याचे आदेश देण्यात आलेले असून भरपाईचा मार्ग मोकळा. एआयच्या मदतीने पिकणार सोनं, शेतकरी स्मार्ट होणार. महाॲग्री एआय धोरणामुळे शेतकऱ्यांच्या हातामध्ये ड्रोन तसेच चॅटबॉट आणि सॅटेलाइट टेक्नॉलॉजी. पावसाचा तडाखा, 7 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून वाशिम जिल्ह्यामध्ये सार्वत्रिक हजेरी, काही भागांमध्ये दिलासा मिळालेला असून तर काही भागामध्ये पिकांचे मोठे नुकसान झाले. पूर्वीच्या नुकसानीची मदत मिळण्यापूर्वीच शेतकऱ्यांवरती पुन्हा संकट. इंझोरी परिसरामध्ये आधी अतिवृष्टी झाली, नंतर पावसाचा खंड पडला. दुबार पेरणी करून सुद्धा शेतकरी सापडले संकटामध्ये. परराज्यामध्ये हरभऱ्याची मागणी वाढल्यामुळे राज्यामध्ये वधारले दर, आवक घटल्याने दरामध्ये 500 ते 1000 रुपयांची वाढ झालेली असून आणखी होणार वाढ. ज्वारीच्या दरामध्ये वाढीचा अंदाज. नाशिक जिल्ह्यामध्ये केवळ 936 हेक्टरवरती पेरा, ज्वारी बाजरीच्या मागणीमध्ये होते वाढ, केवळ 382 हेक्टर इतकीच लागवड. महिनाभरापासून मोठ्या पावसाची प्रतीक्षा, 64,000 हेक्टरवरील पिके आली धोक्यामध्ये. अक्कलकोट परिसर फुलगडाली, शेंगा सुकताहेत, पेरणी वाया जाण्याची बळीराजाला भीती. राज्यामधील 170 शेतकऱ्यांची राज्य सरकारतर्फे परदेशवारी, कृषी विभाग उचलणार 1 लाख रुपयांपर्यंतचा खर्च. विश्रांतीनंतर वरुणराजाची जोरदार बॅटिंग. बीडमध्ये सुद्धा 6 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून परभणीमध्ये तलाव फुटला तर हिंगोलीतील सेनगाव तालुक्यामध्ये पूर्णा नदीला आला पूर. वाल्मिक कराडचा दोषमुक्तीचा अर्ज मकोका न्यायालयाने फेटाळला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, आरोपीचा जामीनसाठी अर्ज वरिष्ठ न्यायालयामध्ये दाद मागणार. 35 किलो कोथिंबीरला 100 रुपयांचा भाव, 1 एकर 5 गुंठ्यांमध्ये रोटरच फिरवले. मराठवाड्यातील शेतकऱ्याने भाव नसल्यामुळे घेतला निर्णय. पुराचा वेढा पडल्याने मंदिराच्या छतावरती घेतला होता सहारा. बर्डा येथे पूर्णा नदीला पूर आलेला असून 4 तासांनी सुटका केली. 4 मंडळांमध्ये झाली अतिवृष्टी.
पाऊस झाला तरीसुद्धा प्रकल्पांची तहान भागेना. 9 लघु प्रकल्पांमध्ये 50% आसपास पाणीसाठा. KYC केली नाही तर स्वस्त धान्य बंद होणार. सूचनेप्रमाणे KYC करण्याचे पुरवठा विभागाचे लाभार्थ्यांना करण्यात आले आवाहन. हळदीचे भाव पडले, उत्पादक शेतकऱ्यांचे स्वप्न भंगले. 3 महिने प्रतीक्षा करून सुद्धा भाव वाढेना. उत्पादकांच्या पदरी निराशा. सरासरी भावामध्ये झाली घसरण. परतूर मंठा तालुक्यांना पावसाचा तडाखा. नुकसानीमुळे शेतकऱ्यांच्या स्वप्नावरती फिरले पाणी. नदी ओढे दुथडी भरून वाहू लागली. नुकसानीचे अधिकारी तसेच नेते मंडळीकडून पाहणी. पिकांचे पंचनामे करण्याची होते मागणी. पारद परिसरामध्ये युरियाचा तुटवडा. शेतकऱ्यांवरती वनवन भटकण्याची वेळ. खतांचा तुटवडा असल्याने शेतकरी झाले हैराण. कृषी विभागाने खत उपलब्ध करून देण्याची होते मागणी. 8 दिवसांपासून सर्व्हर डाऊन. सामान्य नागरिकांना धान्य मिळेना. तांत्रिक बिघाड दूर करण्याची अंबडच्या स्वस्त धान्य दुकानदार संघटनेची प्रशासनाकडे केली जाते मागणी. परिचारिका आंदोलनाचा 6वा दिवस. वेतन त्रुटी आणि कंत्राटी भरतीला विरोध. आपत्कालीन सेवा देणे सुरू. 7व्या वेतन आयोगातील भत्त्यांमध्ये वाढ देण्याची केली जाते मागणी. बुडत्याला काडीचा आधार. 28 मिलीमीटरने पिके तरारणार. धाराशिव जिल्हाभरामध्ये पाऊस झालेला असून अंदाजही आशादायी ठरला. माना टाकू लागलेल्या पिकांना मिळाले जीवनदान. खरीप पेरण्या आटोपल्या तरीसुद्धा बँकांचे कर्ज वाटप काही संपेना. तुळजापूर तालुक्यामध्ये केवळ 48% पीक कर्जाचे शेतकऱ्यांना झाले वाटप. पाथरीमध्ये ढगफुटी झालेली असून 100 घरांमध्ये शिरले पाणी. ढालेगाव बंधारा तुडूंब भरलेला असून पिकांची माती झाली. सोनपेठ, मानवत, जिंतूर तालुक्यामध्ये पिकांचे नुकसान झालेले असून परभणीमध्ये रिमझिम पाऊस. मनरेगाचा 21 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालेला असून जुन्या कामांच्या FTOने समावेश नसल्याने नाराजी व्यक्त केली जाते. अचलपुरामधील रेशन दुकानातील पॉस मशीन बंद असल्यामुळे कार्डधारक झाले त्रस्त. तपाळ पाणीपुरवठा योजनेची नगर परिषदेकडे 11.50 लाख रुपयांची थकबाकी. नागभीड नगर परिषदेकडून शिखर समितीकडे रक्कम वर्ग करण्याची तयारी. गावातील पाणी टंचाई कायम. पैशांअभावी थांबणार नाही उपचार. जिल्हा मदत कक्ष मदतीला धावणार. मुख्यमंत्री सहायता निधी योजनेमधून अर्थसहाय्य. गरीब कुटुंबातील रुग्णांना मिळतोय दिलासा. गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा 11 दिवसाच्या विश्रांतीनंतर पावसाने लावली दमदार हजेरी. हवामान खात्याचा ऑरेंज अलर्ट. जिल्हावासियांना खबरदारी घेण्याची गरज. दोनदा मुदत उद्दिष्ट वाढ, पण 3 महिन्यांपासून चुकारे देण्याचा विसर. 43,000 शेतकऱ्यांचे 422 कोटी 33 लाख रुपयांचे चुकारे थकले. ऐन हंगामामध्ये शेतकऱ्यांची होते आर्थिक कोंडी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा वाटत असेल की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी जाहीर झाली पाहिजे, तर तुम्ही सुद्धा एक कमेंट नक्की करा की सरसकट कर्जमाफी जाहीर झाली पाहिजे. धानाच्या रोवणीसाठी पेंचचे पाणी सोडा. पऱ्हे सुकण्याच्या मार्गावरती 13 दिवसांपासून पाऊस बेपत्ता.
राज्यातील विद्यापीठांमध्ये शिक्षकांची तब्बल 1166 पदे आजसुद्धा रिक्तच आहे. हरभऱ्याचे दर वाढले, साठवणूक केली ते आता होणार मालामाल. इतर राज्यामधून मागणी वाढली, पुढील काळामध्ये आणखी भाववाढ होणार, 100 ते 150 रुपये अधिक मोजावे लागतील. आष्टी परिसरामध्ये पुराचे पाणी पिकामध्ये शिरल्यामुळे नुकसान झाले, शेतकरी सापडले चिंतेमध्ये. मुसळधार पावसामुळे खरीपावरती संकट, खडकी, नारोळा, मुसा, भद्रायणी नदीला आले मोठे पूर. मालेगाव उपविभागातील 10,000 कृषी पंपांना सलग वीज, 3 वीज उपकेंद्रामधून 28 मेगावॅट वीज निर्मिती. दक्षिण सोलापूर भागामध्ये महिन्यापासून पाऊस गप्पगारच, शेतकऱ्यांची चिंता वाढली, जमिनीतील ओल कमी होऊ लागली, पिके माना टाकू लागली. छत्रपती संभाजीनगर शहरासह परिसरामध्ये पावसाची जोरदार हजेरी, पाऊण तास 13 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून अचानक बसलेल्या पावसाने नागरिकांची उडाली धांदल. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.